गेली अनेक वर्ष बल्लारपूर व चंद्रपूरवरून मुंबई पुणेला नियमित गाडीचा चंद्रपूर जिल्ह्यातील नागरिकांचा अधिकार नाकारणाऱ्या रेल्वे विभागाचा तीस सप्टेंबर रोजी धिक्कार केल्यानंतर दोन ऑक्टोबर रोजी गांधी जयंतीनिमित्त रेल्वे अधिकारी जन आंदोलनाची घोषणा करण्यात आली. गांधी चौकातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर आंदोलनाचे संयोजक व जनविकास सेनेचे संस्थापक अध्यक्ष पप्पू देशमुख यांनी नारळ फोडून या जनआंदोलनाची घोषणा केली. तीन टप्प्यांमध्ये हे आंदोलन करण्यात येईल. गांधी जयंतीनिमित्त दोन ऑक्टोबरपासून ते पंचवीस नोव्हेंबरपर्यंत जनजागृती करून जनसमर्थन मिळविणे, पत्रव्यवहार करणे, निवेदन देणे अशा पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दाखविलेल्या मार्गाने पहिल्या टप्प्याचे आंदोलन करण्यात येईल. एक ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत शहीद भगतसिंग यांच्या क्रांतीच्या मार्गाने आक्रोश मोर्चा, आमदार खासदार मंत्र्यांना घेराव अशी आक्रमक आंदोलने करण्यात येतील. यानंतरही केंद्र सरकारने व रेल्वे विभागाने एक फेब्रुवारीपर्यंत बल्लारपूर चंद्रपूर ते मुंबई व पुणेला नियमित रेल्वे गाडीची घोषणा न केल्यास एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून संपूर्ण जिल्ह्यातून जाणारी कोळसा, सिमेंट व लोह खनिजांची वाहतूक रोखण्यात येईल, अशी माहिती देशमुख यांनी दिली.
बल्लारशाह चंद्रपूरवरून मुंबई पुणे नियमित गाडी, रेल्वे गाडी हा जो आमचा अधिकार आहे तो अधिकार मागण्यासाठी आणि तो अधिकार शासनाने आम्हाला द्यावा, रेल्वे विभागाने आम्हाला द्यावा, यासाठी रेल्वे अधिकार जन आंदोलनाची सुरुवात करण्यात आलेली आहे. या आंदोलनाला रेल्वे अधिकार जन आंदोलन असं नाव देण्यात आलं आहे. आज दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून तर पंचवीस नोव्हेंबर पर्यंत या आंदोलनाच्या पहिल्या टप्प्यामध्ये आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या मार्गातून आम्ही पत्र लिहिणे, जनसमर्थन, जनजागृती करणे, जनसमर्थन मिळवणे आणि पत्रव्यवहार शासनाची करणे, निवेदन देणे. पंचवीस नोव्हेंबर पर्यंत आमचा हा आंदोलनाचा पहिला टप्पा आहे. संविधान दिन सव्वीस नोव्हेंबर पासून तर एकतीस एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी दिलेल्या मार्गाने आम्ही सत्याग्रह, उपोषण, धरणे अशा प्रकारचे आंदोलन करण्यात आहोत करणार आहोत. आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून तर एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आम्ही क्रांतिकारी मार्गानं, शहीद भगतसिंग यांच्या मार्गानं जन आक्रोश मोर्चे, आमदार खासदार मंत्र्यांना घेराव अशा प्रकारचे आंदोलन करू. एक फेब्रुवारीला अर्थसंकल्पामध्ये जर केंद्र सरकारने, रेल्वे विभागाने मुंबई पुणे रेल्वेची जर घोषणा केली नाही, नियमित रेल्वेची जर घोषणा केली नाही, तर मात्र आम्ही शहीद भगतसिंग यांच्या मार्गाने एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून कोळसा, सिमेंट व लोह खनिज लोह खनिजाची जी काही वाहतूक रेल्वेने चंद्रपूर जिल्ह्यातून होते ते पूर्ण वाहतूक आम्ही रोखून धरू, एक टनही माल जाऊ देणार नाही. हा आमचा रेल्वे विभागाला, केंद्र सरकारला या ठिकाणी इशारा आहे.